मराठमोळ्या रूपातील वस्त्र परिधान केलेल्या गणेश मूर्ती सांगली मिरजेत दाखल. मिरजेत गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर, कोल्हापूर, पुणे, मुंबई येथील गणेश मूर्त्या विक्रीस उपलब्ध झालेल्या आहेत. सुबक आणि आकर्षक मराठमोळ्या रूपातील गणेश मूर्ती, कागदी पर्यावरणपूरक मखर पहिल्यांदा मिरजेत दाखल झालेल्या आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर 4 फुटाच्या आतील गणेश मूर्तींचे स्टॉल मिरजेत लागलेले आहेत. प्रतिवर्षी सांगली मिरजेतील स्थानिक गणेश मूर्तीसोबत सोलापूर, कोल्हापूर येथूनही गणेश मूर्ती विक्रीसाठी आणल्या जात होत्या. आता मुंबई, पुणे येथूनही विविध आकर्षक, मोहक विविध रूपातील वस्त्र परिधान केलेल्या गणेश मूर्ती विक्रीला आल्या आहेत. गणपतीच्या विविध रूपातील मराठमोळ्या रूपातील वस्त्र परिधान केलेल्या गणेश मूर्ती सध्या सर्वांचे आकर्षक ठरत आहेत. गणेश मूर्ती स्थापनेच्या ठिकाणी केल्या जाणाऱ्या सजावटीच्या साहित्यांचे स्टॉल मिरजेत सजले आहेत. थर्माकोल मखरला यावेळी बगल देऊन पर्यावरणपूरक असे कागदी मखर पहिल्यांदा मिरजेत विक्रीला आले आहेत. मुंबईच्या लालबागचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, गणेश गल्लीचा राजा, दगडूशेठ हलवाई यांच्या छोट्या मूर्त्या सांगलीमध्ये दाखल झाल्या आहेत. साधारणतः हा 1.5 फुटापासून 3 फुटापर्यंत या मूर्त्या आहेत. या कृष्णाच्या रूपात बालगणपती, यावेळीचा सुप्रसिद्ध लाडू गणपती, साईबाबा रूपात, कासवावर सवार असलेली मूर्ती, महाराजांच्या रूपात असे अनेक वेगवेगळ्या रूपात मूर्त्या आहेत.